मनपा मालमत्ता कर वसुली पथकाकडून विविध ठिकाणी जप्तीची कारवाई. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे मनपाच्या मार्फत सध्या मनपा जप्ती पथक तयार करण्यात आले असून जप्ती पथक प्रमुख शिरीष जाधव यांच्या अंतर्गत या ठिकाणी अमिता दगडे पाटील यांच्या आदेशान्वये जप्ती पथक तयार करून मालमत्ता कर वसुली पथक तयार करण्यात आले असून नागरिकांकडून वसुली करण्यासाठी सदर पथकाने आज धुळे शहरातील विविध ठिकाणी मालमत्ता कर वसुली पथकाने कारवाई केली, ज्यात प्रामुख्याने मालेगाव रोडवरील हॉटेल अमित प्लाझा समोर असलेल्या ओंकार कनिराम अँड कंपनी मालकाकडे धुळे मनपाचे 1,57,151 रुपये एवढे थकबाकी थकीत मालमत्ता कर होती. तर आज धुळे मनपाच्या मालमत्ता पथक हे कारवाईसाठी गेले असता त्या ठिकाणी पथक धडकताच संबंधित मालकाने कर भरण्याचे आश्वासन दिले, त्यामुळे सदर ही कारवाई टळली. परंतु मनपा प्रशासनामार्फत संबंधित थकीत मालमत्ता करधारकांनी आपला कर भरणा करावा, अन्यथा कारवाई करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. अन्सारनगर येथील मालकाकडे 2,70,772 रुपये थकबाकी असल्याने त्यांच्या घराचे नळ कनेक्शन बंद करण्याची कारवाई आज जप्ती पथक मालमत्ता कर पथकाकडून वसुली पथकाकडून करण्यात आली. यावेळी जप्ती पथक प्रमुख मनपा वसुली अधीक्षक शिरीष जाधव, निरीक्षक मुकुंद अग्रवाल, मधुकर वडनेरे, अनिल सुडके, अनिल वळवी, सचिन पवार, बशीर मुर्तुजा, अशोक मनगिरकर, गजानन वाघ आदी सर्व पथक या ठिकाणी उपस्थित होते.
धुळे शहरातील बऱ्याच मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने व अतिरिक्त आयुक्त डहाळे मॅडम, करमूल्य मुख्य अधिकारी पल्लवी शिरसाट मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली जप्ती पथक नेमण्यात आले असून त्या अनुषंगाने आज दिनांक 4/1/2024 रोजी मालेगाव रोड येथील ओंकार कनिराम गिंदोडिया यांच्याकडे 1,57,000 रुपये थकबाकी असल्याने कारवाईसाठी गेलो असता त्यांनी धनादेश दिल्याने सदरची कारवाई स्थगित करण्यात आली. तसेच तिरंगा चौक येथील अन्सारनगर मधील अब्दुल गज्जाक अब्दुल्लाह यांच्याकडे 2,70,772 रुपयाची थकबाकी असल्याने त्यांचे पिण्याच्या पाण्याचे नळ कनेक्शन बंद करण्यात आलेले आहे व पुढील 15 दिवसात सदरची रक्कम न भरल्यास जप्तीची कारवाई करण्यात येईल. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती.